श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच जणांना किंवा बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडलेला असतो की आपण जे शिवाला जे शिवमूठ जे धान्य वाहत असतो किंवा अर्पण करत असतो त्या धान्याचं करायचं काय किंवा शिवमूठ ही कशी अर्पण करायची असती. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्यक्षित करून दाखवत आहे शिवमूठ कशी अर्पण करायची आणि क केलेली शिवमूठ ही अर्पण केल्यामुळे आपल्याला कोणकोणते फायदे होतात आणि जे धान्य असतं त्या धान्याचं काय करायचं. तर सर्वात प्रथम आपल्याला जो सोमवार येतो त्या त्या सोमवारी जे जे धान्य अर्पण करायचं आहे तर ते धान्य सगळ्यात प्रथम आधी स्वच्छ करायचं आहे. स्वच्छ म्हणजे त्यातील जे कचरा किंवा जे खडे वगैरे असतात ते निवडून घ्यायचे आहे आणि नंतरच आपण ते मूठभर धान्य घेऊन ते शिवमुठला म्हणजे शिवा शिवावरती ते अर्पण करायचं आहे, शिवलिंगावरती. कारण असं म्हणतात की आपण जे धान्य देतो, जे अर्पण करत असतो ते केल्यामुळे आपलं जे घरातील धान्य आहे किंवा आपलं जे आर्थिक बाबतीत जे आपल्या प्रश्न असतात ते वाढत असतात. म्हणजे जे आपले म्हणजे आपण जर दान केलं तर त्याच्या दुपटीनं आपल्याला दान भेटत असतं. त्यामुळे आपण जर कोणती गोष्ट जर अर्पण केली तर त्याच्या दुप्पट आपल्याला भेटत असतं. त्यामुळे आपल्याला शक्यतो परोपकाराची वृत्ती आपल्यामध्ये असली पाहिजे. त्यासाठी आपण दर सोमवारी शिवमूठ ही अर्पण करायची असती. शिवमूठ ही अर्पण करण्यासाठी तीन प्रकारे अर्पण करतात. तर सर्वात प्रथम आहे की आपल्याला हे अशा प्रकारे शिवमूठ घ्यायची आहे, म्हणजे मूठ भरून आपल्याला अगदी शिवमूठ घ्यायची आहे. मूठ भरून घेतल्यानंतर बऱ्याच वेळास असं असतं की ती शिवमूठ ही कशा प्रकारे व्हायची बऱ्याच जणांना माहिती नसतं. फक्त ब काय करतात तर ते अर्पण करायचे म्हणून करत असतात, परंतु त्याची योग्य जी पद्धत आहे ती योग्य पद्धत म्हणजे सर्वात प्रथम आहे की आपल्याला मूठभर तांदूळ घ्यायचे आहे अशा प्रकारे आणि ती अंगठ्याच्या साहाय्याने म्हणजे अशा म्हणजे आपण अशी अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला ती उलटी करून अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला ती शिवा शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. म्हणजे असं केल्याने काय होत असतं तर असं केल्याने आपल्याला जे पित्र असतात त्या पितरांना सद्गती भेटत असते. सद्गती भेटल्यामुळे आपल्याला त्यांचा आपल्याला आपल्यावरती खूप छान प्रकारात आशीर्वाद भेटत असतो आपल्याला. तर अशा प्रकारे आपण ही शिवलिंगावरती तांदूळ अर्पण करायचे आहे ज्या वाराचे धान्य असेल त्या पद्धतीने. आणि जी दुसरी पद्धत आहे तिला पण असंच आपल्याला घ्यायचं आहे. ती पद्धत म्हणजे आपल्याला मुठभर असे धान्यच घ्यायचं आहे, म्हणजे तांदूळ असेल तर तांदूळ किंवा तुमच्याकडे ज्या सोमवारी जे धान्य असेल त्या पद्धतीने आपल्याला ते घ्यायचं आहे. आणि नंतर ते सरळ मूठ म्हणजे अशा प्रकारे अशी सरळ मूठ आपल्याला अशी शिवावरती सोडून द्यायची आहे अशा पद्धतीने. तर असं केल्यामुळे आपल्यावरती जे देवी देवता असतात तर त्यांचा जो काही कोप असेल किंवा त्यांचा जे काही आपल्यावरती जे ते नाराज असतील त्यांचा दोष आपल्याकडून निघून जात असतो किंवा ते देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होत असतात. तर या अशा प्रकारे आपण जर ही शिवमूठ जर आपण केली तर त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती राहत असतो. आणि त्यानंतर तीन नंबरला आहे की आप तीन नंबरची जी मूठ आहे ती म्हणजे अशा प्रकारे आपल्याला मूठ घ्यायची आहे आणि अशी करंगळीच्या सहाय्याने आपल्याला शिवलिंगावरती अशी अर्पण करायची आहे. अशा तीन प्रकारच्या झाल्या. तर ही अशा प्रकारे जर शिवलिंगावरती जर आपण करंगळीच्या सहाय्याने जर अर्पण केले तांदूळ तर आपल्याला आपल्यावरती जे कुळा कुळावरती जे आपले जे गुरु असतात त्या गुरूंचा आपल्यावरती कोप जो झालेला असतो तर तो कोप नाहीसा होत असतो. त्यामुळे अशा पद्धतीने आपण ह्या तीनही पद्धतीने आपण प्रत्येक सोमवारी शिवलिंगावरती अर्पण जे धान्य असेल ते अर्पण करायचं आहे. म्हणजे एकाच प्रकारे न करता आपण तिन्हीही प्रकारे आपण अशा प्रकारे धान्य अर्पण करायचं आहे. आणि अर्पण केल्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की या धान्याचं करायचं काय, तर सर्वात प्रथम हे धान्य जर कोणी गरीब गोरगरीब असेल तर त्यांनाही आपण देऊ शकतो किंवा आपल्या घरा अवतीभोवती किंवा आपल्या शेतात वगैरे खूप सारे पशुपक्षी असतात त्यांनाही आपण हे धान्य खाण्यासाठी देऊ शकतो. आणि त्यातीलच थोडंसं धान्य हे आपल्या घरी घरात जे धान्य असतं तर त्या धान्यामध्ये ठेवायचं असतं, कारण का तर त्याची वृद्धी होत असते, आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात त्याचे म्हणजे आपलं धान्य वाढत असतं, त्यामुळे थोडंसं आपल्या धान्यामध्ये पण याचं धान्य टाकायचं असतं. तर आपण हे शिवमूठ अर्पण करताना कोणता कोणता मंत्र म्हणायचा, तर सर्वांनी मिळून आपण हा मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र म्हणजे काय, तर ओम नमः शिवाय शांताय पंचवक्राय शिवलिने शृंगी भुंगरी शृंगी भुंगरी महाकाल युक्ताय परमात्मने शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा सासू सासरा जावा जावा ननंदा भ्रतारा नावडतीचे असेल तर आवडती कर रे देवा, असं म्हणून आपण ती शिवमूठ महादेवाला अर्पण करायची आहे. तर असं जर आपण शास्त्रोक्त पद्धतीने जर आपण शिवमूठ अर्पण जर केल्या प्रत्येक सोमवारी जो येणारा जो सोमवार आहे त्या त्या धान्य घेऊन, तर आपल्याला नक्कीच महादेवाचा आशीर्वाद आपल्यावरती लाभत असतो आणि आपल्याला देवाचा आशीर्वाद लाभल्यामुळे आपल्याला जे जे उपवास करत असतो किंवा जे आपण पूजा करत असतो ती फलदायी ठरत असते. श्री स्वामी समर्थ.